बाळूमामा मंदिर बेलाटी येथे मंदिराचे मुख्य विश्वस्त राम पाटील यांच्या समवेत सोमनाथ वैद्य यांनी बाळूमामाचे दर्शन घेऊन दक्षिण Solapur च्या भावी आमदारकीसाठी आशीर्वाद घेतला. तसेच राम पाटील यांच्या आदेशानुसार दर्शनाला येणाऱ्या भाविकांना राहण्याच्या व्यवस्थेसाठी एक रूम बांधकामासाठी सोमनाथ वैद्य यांनी सढळ हाताने मदत केली आहे. आपण बाळूमामा यांचे अतिशय कट्टर भक्त असून बाळूमामा मंदिर संस्थान बांधकामासाठी मदत करून मला प्रचंड मोठे समाधान मिळाले आहे, अशा भावना वैद्य यांनी व्यक्त केल्या. यापूर्वी सोमनाथ वैद्य यांनी श्रावण महिन्यानिमित्त दक्षिण Solapur ग्रामीण तालुक्यातील 10पेक्षा जास्त महादेव मंदिर व धनगर समाजाचे दैवत संत महात्मे यांच्या मंदिरात भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करून सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद घेतला आहे. 22 तारखेला भंडारी मैदान जुळे Solapur येथे Solapur येथील सर्वात मोठी दहीहंडी आयोजन करून हिंदू धर्मातील रूढी परंपरा ताकदीने जोपासण्याचे कार्य केले आहे. तसेच येत्या 26 तारखेला 6 दिवसीय अतिरुद्र स्वाहाकार यज्ञ बसवारूढ मठ आयोजनासाठी वैद्य यांनी मदत केली आहे. याप्रसंगी बाळूमामा मंदिर येथे पंचक्रोशीतील भाविक उपस्थित होते. खंडोबा हे आपले कुलदैवत असून संत महात्मे आणि कर्मयोगी यांची सिद्धस्थाने यांचा विकास करणे हाच माझा आगामी काळातील संकल्प असल्याचे सोमनाथ वैद्य यांनी सांगितले.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.